सिंगापूरमधील सेंटोसा बेटावर इम्बिया लुकआउट इथं मादाम तुसाद हे wax museum पर्यटकांचं मोठं आकर्षण स्थळ बनलं आहे. 25 ऑक्टोबर 2014 रोजी जगभरातील मादाम तुसादच्या मेणाच्या आकर्षणाच्या साखळीची ही सातवी आशियाई शाखा म्हणून अधिकृतपणे ते उघडलं गेलं. इथे तुम्हाला अमिताभ बच्चन आणि त्याच्याबरोबर आमच्यासारख्या पर्यटकांनी काढलेले फोटो, प्रियंका चोप्रा असे अनेक दिग्गज चित्रपट, खेळ या क्षेत्रातले दिग्गज तुम्हाला इथे मेणाच्या पुतळ्यामध्ये दिसतील. आणि त्याचबरोबर इथे सिंगापूरचा इतिहास हा वेगवेगळ्या तऱ्हेने पुतळ्यांद्वारे तिथल्या प्रत्यक्ष इमारती, तिथली माणसं, तिथलं जनजीवन, त्यावेळचं सिंगापूरचं गाव, त्यावेळची तिथली वापरण्यात येणारी हत्यारं, रोजचं जनजीवनातलं वस्तू असे अनेक प्रकारचे वेगवेगळे शिल्प, ही मेणाची शिल्प ही या संग्रहालयामध्ये आपण पाहू शकता. त्याची छोटी छोटी झलक अतिशय आकर्षकपणे इथं नटवलेली आहे. यामध्ये मुख्यतः दिसतं की त्यांची जीवनशैली कशी होती. सायकल हे त्यांचं फार महत्त्वाचं साधन, व्यापाराचं, व्यवसायाचं आणि एकूणच त्यांच्या आयुष्यामध्ये सायकलचं महत्त्व किती आहे हे इथे दिसतं. त्यावेळची वेशभूषा, केशभूषा, सुतारकाम, गवंडीकाम आणि इतर भाजी विक्रेते या सगळ्यांचे एक चित्र इथं आपल्याला दिसतं. मोठं आकर्षकपणे वॅक्स म्युझियममध्ये ते तयार केलेलं आहे. छोट्या छोट्या मुलांचे खेळ, त्यानंतर 1942 ते 1945चा सिंगापूरचा इतिहास, 1945 ते 1965 सिंगापूर कसं कसं बदलत गेलं, त्याच्यावर कशी कशी अतिक्रमणं होत गेली आणि मग ते कसं उभं राहिलं, या सगळ्याचं वास्तव चित्र इथे शिल्पस्वरूपात आपल्याला पाहायला मिळतं. मोठा आकर्षक इतिहास हा 1942 पासून 1965 पर्यंतचा या wax museum मध्ये आपण पाहू शकतो. त्याबरोबर जे केलेले मेणाचे पुतळे आहेत, लोकप्रिय प्रसिद्ध क्रीडापटू, चित्रपट दिग्दर्शक, चित्रपट कलाकार या सगळ्यांचेच इथे पुतळे अतिशय सुंदररित्या साकारलेले आहेत. ते पाहताना तुम्ही अक्षरशः त्या जिवंत प्रतिमा तुम्हाला आपल्या मनामध्ये साठवून ठेवाव्या असं वाटतात. यामध्ये गांधी आहेत, महात्मा गांधी, एलिझाबेथ राणी, इंग्लंडची राणी, आपले सध्याचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, अनेक प्रसिद्ध व्यक्तिमत्व इथे तुम्हाला वॅक्सच्या पुतळ्यामध्ये साठलेले आणि अतिशय जिवंत झालेले दिसतात. या सगळ्यावर चायनाचं म्हणजे चायनीज लोकांचं मोठं प्रभुत्व आहे. यामध्ये पेले आहे. जगभरातले मान्यवर जे स्पोर्ट्स स्टार आहे त्याच्यामध्ये आपला सचिन तेंडुलकर आहे, विराट कोहली आहे, सुपरस्टार्स आहेत, स्पोर्ट्स स्टार्स आहेत. या अनेकविध पुतळ्यांसोबत आपण आपले स्वतःचेही फोटो काढून घेऊ शकतो. फक्त इथे व्हिडिओला अलाउड नाही आहे, इथे फक्त फोटो काढता येतात. ब्रूस ली, किती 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 भरपूर मेणाचे पुतळे हे जिवंतपणे तुमच्यासमोर साकारलेले दिसतात. अतिशय आकर्षकपणे ते तुम्हाला पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात.
आणि तुम्ही एक वेगळ्या जगाचं आनंद आपल्या मनामध्ये साठवून ठेवू शकता. आपल्याला खूप अभिमान वाटेल असे काही क्षण आपण स्वतःच्या मनामध्ये साठवून ठेवतो. या मेणाच्या पुतळ्यांसोबत आपल्याबरोबर ती ठेव म्हणून ठेवतो आणि या मेणाच्या संग्रहालयाला आपण सलाम करतो आणि बाहेर पडतो.